मालेगाव परिसरात चांगला प्रतिसाद आहे, काय सांगाल?
स्वाभाविक आहे, आज असदुद्दीन ओवैसी साहेब आलेले आहे आणि जेव्हा जेव्हा आम्ही या एरियामध्ये आलेलो होतो, खूप चांगला प्रतिसाद पहिलेही मिळाला होता ह. आणि यावेळी आपण बघितलं असेल की इतकं उन्हातही इतके सारे लोक येणे ह, म्हणजे त्यांनी मन बनवलेलं आहे की आता यावेळी आपलं माझ्यासोबत अ, जायचं आहे. म्हणून सकाळी सकाळी सगळं काम करणारे लोक आहे, कंपनीमध्ये काम करणारे लोक आहे ह. खूप चांगला प्रतिसाद अ, आहे. ह.
शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये सध्या त्या नमाजाच्या विषयावरून वाद रंगलाय. शिरसाटांनी अं, अं, चंद्रकांत खैरेंना सुनता करून घेण्याचा सल्ला दिलाय, तर अंबादास दानवेंनी संजय शिरसाटाची वैचारिक सुनता झाल्याचं सांगितलंय.
काय आहे की मी मला माहीत होतं की जेव्हा इलेक्शन जवळ येईल तर असाच प्रकारचे जो नॉन इश्यूज आहे त्यांना इश्यू करण्यात येईल हं. कारण हे दोघं पक्षांना हं, काही दाखवण्यासाठी नाही आहे. त्यांच्याकडे मु- मुद्दे नाही आहे, त्यांच्याकडे विजन नाही आहे की आपण काय करणार आहे, त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आपण काय प्रॉमिसेस देणार आहे, काही नाही आहे. म्हणून एकमेकांवर असा खालच्या पातळीवर जाऊन आरोप करणे हे म्हणजे एक प्लॅन स्ट्रॅटेजी प्रमाणे आहे. आणि मी लोकांना खूप पहिले हे वॉर्न केलं होतं की जेव्हा जेव्हा इलेक्शन जवळ येईल तर तुम्हाला हे सगळ्या समोर जावं लागणार अ, आहे आणि ते आपल्याला बघायला मिळत आहे.